आठची कहाणी. चौकटींत योग्य संख्या लिहा. वरील प्रश्न विचारताना वस्तूंचे दोन गट घेणे किंवा प्रत्येक वेळी चित्रे काढणे आवश्यक. आठची कहाणी पूर्ण करवून घ्यावी. नऊची कहाणी. चौकींत योग्य संख्या लिहा. वरील प्रश्न विचारताना वस्तूंचे दोन गट घेणे किंवा प्रत्येक वेळी चित्रे काढणे आवश्यक. नऊची कहाणी पूर्ण करवून घ्यावी. बेरीज वजाबाकी संबंध. प्रत्येक चित्रात दोन गट आहेत असे दिसते, पण या दोन्ही गटांना मनातल्या मनात एकत्र केल्यास तिसरा गट मिळतो. यातून बेरजेचा आणि वजाबाकीचा संबंध लक्षात येतो. विद्यार्थ्यांमध्ये हा दृष्टिकोन वाढवणे आवश्यक आहे. शून्याचे गाणे. नऊ पक्ष्यांची पडली गाठ. नवातन एक गेला राहिले आठ. आठ पक्ष्यांना घातला भात. आठातन एक गेला राहिले सात. सात पक्ष्यांचा थवा पहा. सातातन एक गेला राहिले सहा. सहा पक्ष्यांनी केला नाच. सहातन एक गेला राहिले पाच. पाच पक्ष्यांची किलबिल फार. पाचातन एक गेला राहिले चार. चार पक्ष्यांनी केली चैन. चारातन एक गेला राहिले तीन. तीन पक्ष्यांना आला फोन. तीनातन एक गेला राहिले दोन. दोन पक्ष्यांनी खाल्ला केक. दोनातन एक गेला राहिला एक. एक पक्षी एकटाच गायला. एकातन एक गेला काही नाही राहिला. काही नाही राहिला म्हणजे शून्य शून्य राहिला. शून्याचा संबोध. चौकींत योग्य संख्या लिहा. दिलेल्या वस्तुगटातील सर्व वस्तू काढल्यावर त्या गटात काहीही राहत नाही, म्हणजे शून्य वस्तू राहतात, हे सांगता यावे. शून्याची बेरीज व वजाबाकी. शून्य ही संख्या एक पेक्षा कमी. शून्य ही संख्या तीन पेक्षा कमी. चौकटींत योग्य संख्या लिहा. चढता क्रम उतरता क्रम. चढता क्रम उतरता क्रम. आकृतीत दाखवल्याप्रमाणे कमी अधिक उंचीचे झेंडे, कमी जास्त रुंदीचे ब्रश पुढे ठेवून त्यांचा चढता उतरता क्रम लावण्यास सांगा. चढता क्रम उतरता क्रम. चढता क्रम उतरता क्रम. भिन्न उंचीचे डबे चढत्या क्रमाने लावले आहेत व ते बाणाने दाखवले आहेत. संख्या एक. संख्यांचा चढता क्रम. संख्यांचा उतरता क्रम. सर्वात लहान संख्या दोन, सर्वात मोठी संख्या नऊ. प्रत्यक्ष पट्ट्यांच्या सहाय्याने सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या ठरवा व संख्यांचा चढता उतरता क्रम लावा. सराव चढता क्रम उतरता क्रम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. दिलेल्या संख्या सर्वात लहान, सर्वात मोठी, चढता क्रम. दिलेल्या संख्या सर्वात मोठी, सर्वात लहान, उतरता क्रम, चढता क्रम. दिलेल्या तीन संख्यांपैकी सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या ओळखून आधी सर्वात लहान संख्या, नंतर तिच्यापेक्षा मोठी व शेवटी सर्वात मोठी संख्या लिहा.
उतरता क्रम. दिलेल्या तीन संख्यांपैकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या ओळखून आधी सर्वात मोठी संख्या, नंतर तिच्यापेक्षा लहान व शेवटी सर्वात लहान संख्या लिहा. स्थान संबोधक. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे, सहावे, सातवे, आठवे, नववे. पाचचे स्थान व पाचनंतरची स्थाने दाखवण्यासाठी त्या संख्यांपुढे वे लिहितात. जसे पाचवे, सहावे, सातवे. डावीकडून उजवीकडे स्थान तोंडी सांगा. जिराफाचे, मोराचे, हरणाचे, बदकाचे. शेवटचे चित्र कोणाचे? नववे चित्र कोणाचे? पहिले चित्र कोणाचे? हत्ती कितव्या स्थानावर आहे? सशाच्या चित्राच्या डावीकडे पहिले चित्र मोराचे आहे. सशाच्या चित्राच्या उजवीकडे पहिले चित्र कोणाचे? बदकाच्या चित्राच्या डावीकडे दुसरे चित्र कोणाचे? शून्यचे स्थान. चौकींत योग्य संख्या लिहा. दहाची ओळख. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक आणि जास्तीचा एक म्हणजे दहा. सराव जोड्या लावा. तीन दशक, पाच दशक, नऊ दशक, आठ दशक, चार दशक. दशक लहान मोठेपणा. दोन दशक, तीन दशक. तीन दशक हे दोन दशकांपेक्षा मोठे. दोन दशक हे तीन दशकांपेक्षा लहान. सात दशक हे चार दशकांपेक्षा मोठे. चार दशक हे सात दशकांपेक्षा लहान. सहा दशक हे दोन दशकांपेक्षा मोठे. दोन दशक हे सहा दशकांपेक्षा लहान. जोड्या लावून दशकांमध्ये लहान मोठे ठरवा. दशक, बेरीज व वजाबाकी. द म्हणजे दहा.